ग्राउंडची तर जरा दोन घर.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल SK Kihim versus Bhairavnath Yashwant Khas. तर मैदान क्रमांक 2 वर यापुढे होणारा सामना असेल वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा. हा मैदान क्रमांक 2 वर खेळला जाईल. याची आपण नोंद घ्या. मैदान क्रमांक 2 वर यापुढे होणारा सामना वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा आणि मैदान क्रमांक 1 वर SK Kihim versus Bhairavnath Yashwant Khas हा मैदान क्रमांक 1 वर सामना खेळला जाईल.
शिवाई पांडर. बरं झालं.
पुन्हा एकदा निखिल, आणि निखिलला मात्र अडवलं जाणार का? की बात है. सुंदर शक्ती आहे, ताकद आहे, सांघिक शक्तीचं प्रदर्शन आहे. मित्रांनो, अशक्याला देखील शक्य करण्याची हिंमत आपल्या सांघिक शक्तीमध्ये असते. जसं की पाल्हे गाव आहे, एकवटलेलं आहे. गेली अनेक वर्ष एक दिलानं आपल्या गावाचं वर्चस्व टिकवण्यासाठी आपल्या गावामध्ये पेरलेले संस्कार हे अजून देखील या पाल्हे गावामध्ये तसे तसे पाहायला मिळतात.
त्यांची स्टाईल सोडली हो, एके जागेवर उभा राहून हात मारते खाली. तो कोणी कोण तो प्रशांत जाधव, ते कसा पहिला पहिलाच महिना उभा राहता जागेवर आणि हात मारतो पायानं, असा झोपून मारतो पहिल्या गेलेल्या टायमाला.
एक गाव एक संघ, एक गाव एक सण, एक उत्सव अशा पद्धतीनं या ठिकाणी पाल्हे गाव देखील जरी छोटासा असला तरी संस्कार मात्र मोठे आहेत.
आता उडी मारतो, आता बाहेर काढताना उडी मारतो, आता मारे तशी मधीच मारतो.
मग लहान मोठे सगळे एकत्रित येऊन अशा पद्धतीची स्पर्धा असतील, अशा प्रकारचे उत्सव असतील, ते साजरे आणि संपन्न करत असतात.
राज बटाट कोणी हा रे असलं म्हणतात तो मारतो हात, असा थांबाचा एका जागेवर हात मारतो खाली,
गुण्या गोविंदानं नांदणारं हे गाव आहे. जरी गावाचं नाव देखील छोटं आहे पाल्हे, आणि गाव देखील छोटं आहे, परंतु कर्तृत्व मोठं आहे.
तसा मारतो तो पहिला. आता त्यांनी दुसरी मधीत उडी मारतो, फॉलोअरला बाहेर बोलवतो आणि उडी मारतो.
पुन्हा एकदा अदनान औसेकर मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय. एक न्याहारा खेळ आहे, एक वेगळा खेळ आहे जो खरं तर 7 गड्यांमध्ये खेळला जातोय. ह्यापूर्वी ज्या रचना केल्या गेल्या सचिन पाटील आणि नंतर त्याच्यामध्ये जे बदल होत गेले ते खरं तर कबड्डीसाठी पोषक ठरत गेले. आधुनिक युग आहे खरं तर, या ठिकाणी माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, याच्यामध्ये अजून सुद्धा कबड्डी पुढे जाते. आणि मातीतली कबड्डी मॅटवर आली, जी प्रत्यक्षदर्शी कबड्डी इथे बघायला यायचं ती आता यूट्यूब लाईव्हवर आपल्याला घर बसल्या पाहायला मिळते. असे अनेक तंत्रज्ञानाचे बदल, अर्थात अनेक टेक्निकल बाबी वाढत गेल्या
यो पार नवेगाव पेन तुझी त्याला आतमध्ये
आणि आपल्याला ही कबड्डी बदललेलं रूप मात्र पाहायला मिळतंय, परंतु लाल मातीचा जो सुगंध आहे हा मात्र वेगळा आहे.
मारले ना त्याच ग्राउंडवर एक नाही असं बाटा बाटा आहे. नंतर जातो, नंतर हात गेला, नंतर आला आता तसं तो हात तो ओळखतो मला.
या लाल मातीमध्ये खेळण्याचा जो आनंद आहे ना हा मॅटवरच्या स्पर्धेमध्ये नाहीये, हे मात्र 100%, कारण हे नॅचरली आहे, हे नैसर्गिक आहे.
आयटम मध्ये
सुंदर चांगलं क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी मातृछाया कुरडूस या संघाकडून पाहतोय. प्रत्येक खेळाडू हा सिलेक्टेड खेळाडू आहे, प्रत्येकाची जागा ही पूर्णपणे चाचपणी करून त्या ठिकाणी भरलेली जागा आहे. हे असे संघ आपल्या समोर ज्या वेळेला येतात, एकूण 32 संघांची सामना संपायला शेवटची 3 मिनिटं आहेत मैदान क्रमांक 1 साठी.
शाळेतून बिळेतून जाम खेळतो, शाळेतून बिळेतून जाम खेळतो.
कारण ज्या वेळेला आपली मानसिकता तयार होते ना, आता आम्ही पुढे जाणार, आम्ही आता जिंकणार, त्यावेळची जी साधारणतः परिस्थिती किंवा त्यावेळचा साधारणतः मैदानामधला वावर हा मात्र एक वेगळा वावर असतो, एक वेगळं त्या ठिकाणी पाहायचं आहे.
कुठं गेलास? कुठं येस? कशाला रे, कशाला हो? हॅलो, आवाज नाही. हा हा, ठीक आहे ठीक आहे. कबड्डी बघायला आलास ना म्हणतो तुला. ठीक आहे.
मैदान क्रमांक 1 वर पुन्हा एकदा कबड्डी रुजली पाहिजे, ती फुलली पाहिजे आणि फलदायी ठरली पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्यावर अवलंबून आहेत. सामना मैदान क्रमांक 1 वरील संपलेला आहे. त्या ठिकाणी होणारा सामना असेल दुसऱ्या फेरीचा सामना SK Kihim versus Bhairavnath Yashwant Khan. या दोनही संघांनी मैदान क्रमांक 1 वर यायचा आहे. आणि जरी आपण पराभूत झाला असाल तरी सुद्धा आपला खेळ या ठिकाणी उत्तम झाला होता, चांगला झाला होता. आणि या खेळाची आठवण म्हणून अर्थात आराध्य जयजी भगत यांच्याकडून सन्मान चिन्ह.
आता मारल उडी राज जंगम.
चालू सामना आपण पाहिला, या सामन्यामध्ये मातृछाया कुरडूस हा संघ 11 गुणांना विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. चला पुढील संघ मैदान क्रमांक 1 साठी SK Kihim versus Bhairavnath Yashwant Khan या दोनही संघांना लगेचच मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे.
अहो त्यालाच पाठवते ना सारखा, त्यालाच पाठवते सारखा.
या लवकर दोनही संघांना मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या, या लवकर या. खेळायचं आहे, खूप खेळायचं आहे नक्कीच.
घरीच असतो. इंडस्ट्रियल.
या चला मैदान क्रमांक 1 वर या.
दहावी कुठं आहे? झाली बारावी.
तुम्ही आम्हाला नाव द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी बाबू वाडकर यांच्याकडून सन्मान चिन्ह आलेलं आहे. त्याची देखील या लवकर आधी आपण सेकंड राऊंड मध्ये खेळतोय, वेळ लावायचा नाहीये. चला लवकर मैदान क्रमांक 1 वर. मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा या दोन संघांना खेळायचा आहे. मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 वर SK Kihim versus Bhairavnath Yashwant खार आपण चला. आणि मैदान क्रमांक 1 वरील हा सामना संपल्यानंतर अनुप त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर हा सामना होईल. मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी SK Kihim versus Bhairavnath. चला 1 वर या. SK Kihim Bhairavnath Yashwant Khar.
Hello,
सरी संघ आपलं सन्मान चिन्ह घेऊन जाणार.
आपली
या स्पर्धेची आठवण दिलं ना.
आपली का हो? घरी पण डायरेक्ट डायरेक्ट घरी. हो, एक मिनिट आहे. पप्पू आपल्याला कुठली होती? नाही विसरलो असा.
बरं, तिकडे आपण त्या इमारतीवर चढताय, जरा जपून आणि काळजी, स्वतःची काळजी स्वतः घ्या.
अंडा पाव, डबल अंडा पाव.
हा, स्पर्धा चांगली पाहायला मिळते परंतु स्वतःची काळजी घ्या.
हो, एक रेट बघ.
चला मैदान क्रमांक 1 यशवंत खार, भैरवनाथ यशवंत खार आपण या. चला धन्यवाद. सामना मात्र त्या ठिकाणी सुरू होतोय मैदान क्रमांक 1 वर. SK Kihim versus Bhairavnath Yashwant Khar. पहिल्या फेरीमध्ये भैरवनाथ यशवंत खार या संघानं जय संभोबा वढाव या संघावर मात करत दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मिळवला आणि SK sports Kihim या संघानं जय हनुमान कोपर या संघावर विजय मिळवत अर्थात दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मिळवला. आता मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी दुसऱ्या फेरीला सुरुवातच झालेली आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना सत्यनारायण नवेगाव वर्सेस एक स्कोरर द्या ना इकडे प्लीज, आमचे स्वयंसेवक स्कोरर द्या ना इकडे. या स्कोररसाठी आम्ही थांबलोय. आहे ना? आला आला आला, त्याला बसला स्कोरर. मैदान क्रमांक 1 वर चालू सामना SK Kihim SK sports Kihim versus Bhairavnath Yashwantkar. Satish sir घ्या ना, टॉस करून घ्या. झाले का? SK sports Kihim versus Bhairavnath Yashwantkar. आणि हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. तर मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा.
एक रेट बघते ना ते.
अख्खी मॅच बघून जाईल तो.
एक रेट ही शेवटची रे. जायला रस्ता नाही हो.
ते बरोबर.
मी बोलतो रांडेची बोलतो टीमला घेतात बोलतो शिवाय देता मला.
गरिबांनी टिंगला करा तुम्ही, आम्ही बोललो तुम्हाला.
हे सगळ्यांनी पुढे जायची गरज नाही, सगळ्यांनी पुढे जायची गरज नाही, पंच आहेत तिथे.
किती नेले?
तर या ठिकाणी एक सन्मान केला जाणार आहे, अर्थात धन्यवाद दिले जाणार आहेत. आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती असेल, आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी जी मित्रांनो प्रकाश योजना आहे, साऊंड सिस्टम आहे, जी सुशांत मंडप डेकोरेटर्सच्या माध्यमातून तसेच साऊंड सिस्टमच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आमचे सुशांत मंडप डेकोरेटरचे चालक मालक यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. खूप खूप धन्यवाद. सुंदर अशी व्यवस्था अर्थात आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे, म्हणून मंडळाच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद. अशी सेवा अपेक्षित आहे. धन्यवाद सर.
अरे जागा आहे जायला. बरं आहे, मॅचच बघून जा रे.
आलास कशाला इथं, कशी जागा झाली तुला?
नेट नाही, सेन्सर लावा. ए बोनसच्या लाईनीला हे लावलं तर आपण सेन्सर लावतो ना. बोनस वाढा तर ग्रीन लाईट नाही तर रेड लाईट.
धन्यवाद. तर लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर हा सामना खेळला जाईल. तर मैदान क्रमांक 2 वर वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा हा सामना खेळला जाईल. याची देखील आपण नोंद घ्या. तिकडे मात्र नवेगाव वर्सेस बांधण अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. मैदान क्रमांक 2 सामन्याला मात्र सुरुवात होते.
बोनस होता हो पण.
कोणता संघ विजयी होणार? अर्थात दुसऱ्या फेरीचा हा सामना आहे आणि कोणता संघ तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करणार हे देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. दोनही संघ तितकेच स्ट्रॉंग आहेत, तितकेच मजबूत आहेत, तितकेच तुल्यबळ आहेत, तितक्याच पद्धतीनं त्यांच्याकडे क्षमता आहे आणि एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन पुन्हा एकदा आपण पाहिलं अर्थात भैरवनाथ यशवंतखार या संघामध्ये. 2 नंबरची जर्सी परिधान केलेला राहुल. तिसरी चढाई आहे, थर्ड रेड आहे, do or die आहे. राहुल मात्र या ठिकाणी आपण चढाईसाठी जाई एक जिदानं, एका विचारानं या ठिकाणी
लपडा बोनसला
नाही, पकड आहे.
आपण केलेली आपल्या संघासाठी एक कमाई.
नंबर एक बांधणचा एक
पुन्हा एकदा असे अनेक खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय जे उंच आहेत, शरीरानं मजबूत आहेत, आपल्या शरीर यष्टीचा, आपल्या ताकदीचा उपयोग हा आपल्या संघासाठी करण्यासाठी प्रयत्नशील असतात.
राईटनं.
परंतु कोणीतरी एका अंतिम संघाचा
काय बोला?
शिल्पकार होऊ शकत असतो. मग प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांक.
बेलीतला आहे
मग प्रथम क्रमांकासाठी 30,000, द्वितीय क्रमांकासाठी 20,000, तृतीय क्रमांकासाठी 15,000, चतुर्थ क्रमांकासाठी 15,000 आणि सगळे चषक जे अर्थातच या ठिकाणी
तो, आता पॉईंट मारलाय.
स्वर्गीय दिलीप पांडुरंग म्हात्रे यांच्या स्मरणार्थ सौलीना जयजी भगत यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. तसेच एक महत्वाचं बक्षीस म्हणजे शिस्तबद्ध संघ, त्यासाठी कैलासवासी प्रकाश शंकर म्हात्रे स्मरणार्थ त्या ठिकाणी कुमारी क्रांती प्रकाश म्हात्रे यांच्याकडून दिलेलं आहे.
9-11 3ची होती ना.
रोशन
2 रेड जाणार.
मढवी चढाईसाठी येतोय उंचपुरा आणि उत्तम चढाईपटू म्हणून खरं तर प्रख्यात असणारा खेळाडू. भैरवनाथ संघानं हे हेरलं आणि तिसऱ्या चढाईसाठी मात्र किहीम संघाला संधी दिली आणि त्यांच्या खेळाडूला मात्र त्या ठिकाणी बाद केलं. या अशा अनेक नामी संधी असतात, त्यामध्ये आपण एक वेगळ्या प्रकारे वेगळ्या टेक्निकचा वापर करून वेगळ्या आपल्या गुणवत्तेचा, प्रभावशाली गुणवत्तेचा वापर करून आपण त्याच्यामध्ये गुण मिळवू शकतो. तिकडे राज जंगम चढाईसाठी 10-11. पहा ना, तिकडचा जर स्कोअर बोर्ड जर आपण पाहिला तर असाच आहे, म्हणजे 2-3, 4-5, 7-8, आता 10-11 अशामध्ये तिथला स्कोअरबोर्ड मात्र लागलेला आहे. पुन्हा एकदा रोशन मढवी.